कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथे सालाबादप्रमाणे 7 दिवस ज्ञानेश्वरी व साई चरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सप्ताह कालावधीत अखंडपणे 7 दिवस प्रवचन, हरिभजन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर या धार्मिक सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. सदरील धार्मिक सोहळ्याची सांगता महंत अरुणनाथगिरी महाराज भामठाण अडबंगीनाथ संस्थान यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. तर अखंड हरिनाम सप्ताह निर्विघ्न पार पडावा यासाठी मधुकर होन, संजय होन, अण्णासाहेब पवार, पुंजाहरी होन, किसन जावळे, जगदीश होन, शिवाजी होन, बबन आंदोरे, हरिभाऊ गायकवाड यांसह अशोक महाराज तुवर, निळोबा महाराज, उत्तम महाराज आदींनी विशेष परिश्रम घेतले. यानंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने सदरील धार्मिक सोहळ्याची सांगता करण्यात आली. SCN न्यूजसाठी कुणाल जमदाडे.
अखंड हरिनाम सप्त्याचा 9व्या वर्षाचं काल्याचं कीर्तन अरुणगिरीजी महाराज यांनी केलं, तरी त्या महाराजांना आपल्या गावाच्या वतीने त्यांचे आभार मानले. तसेच अखंड हरिनाम सप्ताह आपली साई पालखी शिर्डीहून जाऊन आल्यानंतर अखंड हरिनाम सप्ताह आपला चालू होतो. 9 दिवस एकदम अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम राहतात. सकाळी साई चरित्र पारायण असतं, संध्याकाळी हरिपाठ असतो, त्यानंतर 9 ते 11 आपलं कीर्तन असतात आणि त्या कीर्तनाच्या निमित्ताने महाप्रसादाचा कार्यक्रम आपण ठेवत असतो. शेवटच्या दिवशी अतिशय उत्कृष्ट दही हंडी व काल्याच्या आदल्या दिवशीचे कीर्तन, कृष्ण जन्माचे कीर्तन हे आपले चांगले होतात. गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, गावातील सुशिक्षित मंडळ, आपल्या जेवढे तरुण मित्रमंडळ आहे, भजनी मंडळ आहे, एवढ्यांचं सहकार्य आपल्या सप्त्याला लागतं. हा सप्ताह संपूर्ण गावाचा आहे, भजनी मंडळाचा आहे, तरी सर्व भजनी मंडळ आपल्याला सहकार्य करतात. तेव्हा या कार्यक्रमाचा उत्साह गावात एक चांगला सुंदर असा असतो. तर सर्व भाविक त्याचा शेवटच्या दिवशी महाप्रसादाच्या दिवशी लाभ घेतात.
प्रसादाचा स्वाद घेतात आणि प्रसाद भरपूर असतो, प्रसाद घरी पण घेऊन जातात, घरच्यांना पण प्रसाद भरपूर देतात. कमीत कमी 2-2.5 हजार पब्लिक या महाप्रसाद घेण्यासाठी येत असते. गावातील सर्व कुटुंब या सप्त्यात सहभागी होतात. गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व समाजाचे भरपूर देणगी देतात आणि त्या देणगीतून हा सप्ताह चालू ठेवतो. एवढे बोलून थांबतो.
आमच्या चांदेकसारे गावात परंपरा चालत आलेला हा सप्ताह कायमस्वरूपी चालू असून या सप्ताहात गावातील व्यक्ती, आमच्या गावातील सगळे थोर मोठे पुढारी असू ते आमची स्टेजवर कुणीही येते नाही, जे काही करतील ते भजनी मंडळच करील असं असल्यामुळे आमचा सप्ताह एकदम सुरक्षित चालू आहे. आमच्या सप्ताहात कुठलाही बाधा येत नाही. एवढं पाहिजे.